श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत औदुंबराच्या झाडाचे फायदे व महत्त्व. औदुंबर हे झाड आपल्याला अनेक ठिकाणी दिसून येते. उंबराचे झाड म्हणजेच औदुंबर. उंबराच्या झाडाला पार बांधला तर त्या झाडाला औदुंबर असे बोलतात. साक्षात दत्तनिवास म्हणून या झाडाची ओळख आहे. म्हणूनच घराजवळ औदुंबर असल्यास त्याला न घाबरता त्याची पूजा केल्यास तुम्हावर दत्त महाराजांची कृपा होते. ज्या ठिकाणी औदुंबराचं झाड येईल त्या ठिकाणी पाण्याचा पाण्याचा साठा मुबलक प्रमाणात असतो असे हे झाड आपल्याला दर्शवून देते. या झाडाच्या सुकलेल्या काड्यांचा होम हविदामध्ये समिधा म्हणून वापर करतात. औदुंबर हा वृक्ष कलयुगात कल्पवृक्ष मानला गेला आहे. औदुंबराच्या झाडाची नित्यपूजा केल्याने जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात व इच्छित फल प्राप्ती होते. या झाडाखाली बसून त्यांच्याखाली पाणी ठेवून त्या पाण्याने आंघोळ केल्यास भगीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा नित्यनियमाने केल्यास आपल्याला इच्छित इच्छित आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे धन, धान्य, संपत्ती, आरोग्य सर्व प्रकारचे ऐश्वर या औदुंबराच्या सेवे सेवा केल्याने पूर्ण होतात. औदुंबराच्या झाडाखाली आपण ज्या देवांचे जप करू त्या देवाची फलप्राप्ती होते. या झाडाचे नित्यनियमाने प्रदर्शना या झाडाला नित्यनियमाने प्रदक्षिणा घातल्यास मोठे मोठे आजारसुद्धा बरे होतात. या झाडामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त आपल्या व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. औदुंबराच्या मुळात दत्त महाराजांचे स्थान असते. त्यामुळे या झाडाची दररोज पूजा केल्यास दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. औदुंबर झाडाची नित्य पूजा केल्यास व प्रदक्षिणा घातल्यास आपल्याला अपत्य प्राप्ती होते व कुटुंबात आनंदी वातावरण राहते. तसेच एखाद्या व्यक्तीच्या घरात वाईट शक्तीचा प्रभाव असेल किंवा घरामध्ये सतत भांडणे होत असतील तर औदुंबराची पूजा केल्यास आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचा नाश होऊन सुखशांती नांदते. औदुंबराच्या झाडाला पाणी, साखर, अक्षगंधा लावून एक अगरबत्ती लावा आणि ओम दत्तात्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास पितृदोष नाहीसा होतो व दत्त महाराजांची विशेष कृपा प्राप्त होती. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.